अकोला जिल्ह्यातील पाचही विधानसभा मतदारसंघांमध्ये मतदान शांततेत पार पडले. तांत्रिक अडचणीमुळे काही ठिकाणी मतदारांना अडथळ्यांना सामोरे जावे लागले. सायंकाळपर्यंत छप्पन पूर्णांक सोळा टक्के मतदान झाले असून अंतिम टक्केवारी बासष्ट ते पासष्ट दरम्यान राहण्याची शक्यता आहे. अकोला जिल्ह्यातील पाचही विधानसभा मतदारसंघामध्ये आज शांततापूर्ण मतदान झाले. सकाळी सात वाजतापासून मतदान प्रक्रिया सुरू झाली होती. दुपारी तीन वाजेपर्यंत मतदानाची गती मंदावलेली असली तरी त्यानंतर मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी मतदान केंद्रांवर हजेरी लावली. जिल्ह्यातील विविध भागांमध्ये तांत्रिक अडचणीमुळे काही ठिकाणी मतदारांना थोडा वेळ थांबावे लागले. मात्र प्रशासनाने वेगाने दुरुस्ती करत प्रक्रिया सुरळीत केली. मतदारांचा उत्साह काहीसा कमी जाणवलेला अकोला पूर्व मतदारसंघ सर्वात कमी मतदानाने चर्चेत राहिला. येथे केवळ एकावन्न पूर्णांक अठ्ठावीस टक्के मतदान झाले. दुसरीकडे murtijapur मतदारसंघात सर्वाधिक साठ पूर्णांक आठ टक्के मतदानाची नोंद झाली. balapur मध्ये अठ्ठावन्न पूर्णांक तीस टक्के, akotमध्ये सत्तावन्न पूर्णांक साठ टक्के तर अकोला पश्चिम मतदारसंघात चौपन्न पूर्णांक पंचेचाळीस टक्के मतदान झाले. सायंकाळी पाच वाजेपर्यंत जिल्ह्याच्या सरासरी मतदानाची टक्केवारी छप्पन पूर्णांक सोळा टक्के नोंदवली गेली असून अंतिम आकडेवारी बासष्ट ते पासष्ट टक्क्यांच्या दरम्यान राहील अशी तज्ज्ञांची अपेक्षा आहे. लोकशाहीचा पवित्र उत्सव शांततेत पार पडल्याने प्रशासनाने समाधान व्यक्त केले असून सर्व मतदारसंघातून शांततेत मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले आहे.